पंधरावा वित्तचा खर्च करता येत नसल्याकारणाने धडगाव तालुक्यातील सरपंच मंत्रालयात करणार आंदोलन. निवडणूक होऊन दोन वर्ष लोटली तरी खर्च करता येत नसल्याकारणाने अखेर सरपंचांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. मागील एक वर्षापासून प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा करत असून देखील प्रशासकीय पातळीवरून त्याची दखल घेतली जात नसल्याचा सरपंचांचा आरोप. पंधरावा वित्तचा पैसा खर्च करता येत नसल्याने विकासाची कामे होत नाहीत, सरपंचांनी घेतला आंदोलनाचा पवित्रा. ग्रामपंचायत विकास कामे करण्यासाठी तात्काळ ग्रामपंचायत निधी खर्च करण्याची परवानगी मागणी सरपंच परिषद धडगावच्या वतीने करण्यात येत आहे. Aadiwasi JanJagruti news channel Dhadgaon. नमस्कार.
आज धडगाव येथे धडगाव तालुका सरपंच परिषदच्या वतीने आम्हाला जो शासनाचा पंधरावा वित्त आयोगचा निधी आहे तो निधी गेल्या दीड दोन वर्षापासून खर्च होत नाही. त्या संदर्भात आम्ही वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे, परंतु शासनाने अजूनपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारची दखल घेऊन आम्हाला कुठलाही आदेश दिलेला नाही. त्यामुळे आम्हाला सरपंच म्हणून गावामध्ये काम करत असताना खूप मोठ्या अडचणींना आम्हाला सामोरे जावं लागत आहे. लोकांमध्ये भरपूर मोठा गैरसमज आहे. त्यासाठी आम्ही आठ दिवसापूर्वी मंत्रालयालाही या संदर्भात आम्ही पाठपुरावा केलेला आहे आणि संबंधित विभागाचे जे प्रधान सचिव आहेत त्यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. परंतु ही जी गोष्ट आहे ही खूप मोठी प्रकरण आहे. त्यासाठी आम्ही सर्व तालुक्यातील सरपंच आणि नंदुरबार जिल्ह्यातील बावन्न बावन्न सरपंच आणि त्यांच्यासोबत इतर जे ग्रामपंचायत सदस्य आहे आणि ग्रामस्थासहित येणाऱ्या आठ दिवसामध्ये मुंबई येथे एक धरणे आंदोलन करण्याचा आम्ही आजच्या या बैठकीमध्ये सर्व सरपंचाच्या सहमतीने आम्ही हा ठराव केलेला आहे.